National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार प्राथमिक शिशु शाळेत गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडी कार्यक्रम घेण्यात आला.
National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार शिशु व प्राथमिक शाळेत गोकुळ अष्टमीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शिशु आणि इयत्ता पहिली ते चौथीच्या काही विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाची वेशभूषा धारण केली होती. त्यानंतर दहीहंडी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभागाचे मुख्याध्यापक संतोषकुमार माशाळे, शिक्षक वृंद S P Chaudhari, P G Bugade, K G Jagdale, A D Rathod, R S Mujawar, S C Tarke, S S Giram, Yasmin Nadaf, A S Waghmare आदींनी परिश्रम घेतले. यासाठी पालकांचंही सहकार्य लाभलं. त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.